नमस्कार, Jaya's Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत. मसाला खिचडी बनवण्यासाठी इथे कालीमुश तांदूळ मी घेतलेला आहे. हा जरा सुगंधी असतो तांदूळ. आता हा तांदूळ मी इथे 2 वाटे घेणार आहे. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल तर घरातील तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. 2 वाटी तांदळाला इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेणार आहे. आता हा भात मी 4 लोकांसाठी करणार आहे, त्यामुळे 2:1 असं हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर 2 लोकांसाठी बनवणार असाल तर तुम्ही 1 वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली तरी चालेल. आता ही तुरीची डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे थोड्या पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचे. भिजत घातल्यामुळे काय होतं, हे पचायला हलकी होते. डाळ जड असते पचायला, ती हलकी होते डाळ आणि तांदूळ. मसाला खिचडी भात करण्यासाठी इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 1 चमचा धने मी भाजून घेतलेले आहेत आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून तरी घ्यायची किंवा खलबत्ता नसेल तरी तुम्ही मिक्सरमध्ये याचं वाटण करून घेतलं तरी चालेल. आता कुकरमध्ये मी 1.5 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे मी छोटे 2 चमचे जिरे घालून घेते. जिरे छान फुलले, लगेच इथे मी 2 मुठभर शेंगदाणे घेते. कच्चे शेंगदाणे घेतले, ते 2 मुठभर घेतलेत मी. थोडंसं परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, ते टाकून घेऊया. आणि लगेचच त्याच्यामध्ये आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. आता हे कांदा कढीपत्ता आपण छान मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आपल्याला इथे जास्त भाजायचं नाही, फक्त मऊ करायचे. कांदा मऊ झालेला आहे कांदा आता. आता त्यामध्ये आपल्याला लगेच जे आपण वाटण करून घेतलेलं आहे हिरवी मिरची लसूणचं ते टाकून घेऊया. हे थोडंसं परतून घेऊया. आता हा मसाला मी चांगला परतून घेतलाय कच्चापणा जाईपर्यंत. आता त्याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. टोमॅटो तिथे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता टोमॅटो पण आपण छान परतून घेऊया. आता टोमॅटो थोडासा परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे मी असे चिरून घेतलेत, मोठे मोठे फोडी करून घेतलेत, अशा साली सकट घेतलेत. आता ते टाकून घेऊया.
थोडंसं परतून घेऊया. आता इथे 2 चमचे छोटे मी हिंग घालून घेते आणि 1 छोटा चमचा हळद, छोटा चमचा लाल तिखट. आता इथे लाल तिखट आणि हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा काळा मसाला. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर घरगुती मसाला घेतला तरी चालेल. आता हे पुन्हा आपण परतून घेऊया. आता हे 1 मिनिटभर परतून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये लगेच हे तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ आणि डाळीतलं पाणी मी निथळून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. आता मसाले आणि तांदूळ आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ न घेता इतर कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतले त्याच वाटीने इथे मी 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं आपण हलवून घेऊया. आता ह्याला आपण एक चांगली उकळी काढून घ्यायची. आता भाताला चांगली उकळी आली आणि कुकरच्यात आपल्याला झाकण लावून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आणि फुल गॅसवर आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आणि एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपल्याला नंतर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी 10 ते 15 मिनिटं थंड करून घेतलाय. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा आपला भात किती छान मोकळा असा फडफडीत झालेला आहे. आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.